दिशादर्शक बोर्ड गायब, पण राजकीय शुभेच्छा मात्र ठळक. हे शहर चाललंय नियमांनी की फ्लेक्सवाल्यांनी? पिंपरी चिंचवड महानगरपालिका झोपली आहे आणि अधिकारी जनतेवर अत्याचार करण्यासाठी जागे आहेत, असा भीषण संदेश नागरिक आज उघडपणे देत आहेत. सर्व नियम पायदळी तुडवत, कायद्याची उघड चेष्टा करत देहू आळंदी रोडवर जे दृश्य दिसतंय ते कोणत्याही सुसंस्कृत शहराला शोभणारं नाही. ते प्रशासनाच्या अपयशाचं थेट प्रमाण आहे. भारत माता चौकाजवळ सिग्नलच्या आधी PCMCनं वाहन चालकांसाठी दिशादर्शक बोर्ड लावला होता, पण त्या बोर्डच्या वर काही राजकीय मंडळींनी दिवाळीच्या शुभेच्छांचा मोठा फ्लेक्स लावला. आता चालकांना दिशा दिसत नाही, दिवाळीच्या शुभेच्छा दिसतात. आणि दिवाळी गेली, महिना संपला, तरीही तो फ्लेक्स तसाच. ना अधिकारी, ना कारवाई, ना जबाबदारी. नागरिक आज तीव्रपणे म्हणत आहेत, हप्ते वसुलीसाठी कारवाई पथक 24 तास सज्ज, पण राजकीय फ्लेक्स दिसायला सगळे अधिकारी आंधळे. हा नियमांचा गैरवापर नाही, हा सरळ सरळ सत्तेचा गैरवापर आहे. दिशादर्शक बोर्डाचा उपयोग कुणाला? चालकाला? मग त्यावर फ्लेक्स लावणं हा गुन्हा नाही का? महानगरपालिकेला हे दिसत नाही? एका छोट्या छपराबद्दल नागरिकांना नोटीस, पण महिनाभर लावलेला अवैध फ्लेक्स दिसत नाही. हे अधिकारी दुर्बलांवरच ताकद दाखवतात. हा प्रश्न फक्त फ्लेक्सचा नाही, ही कायद्याची थेट पायमल्ली आहे. येथील पुढील कायद्याचं उल्लंघन स्पष्ट दिसतं. सार्वजनिक मालमत्तेवर अनधिकृत जाहिरात निषिद्ध. कलम 3, कोणत्याही सरकारी मालमत्तेवर अनधिकृत पोस्टर, फ्लेक्स लावणं दंडनीय गुन्हा. सेक्शन 116 व 119, वाहतूक चिन्ह, दिशादर्शक झाकणे, अडथळा निर्माण करणे कायद्याचं उल्लंघन. IPC 268/283, सार्वजनिक रस्त्यावर अडथळा व सार्वजनिक धोक्यांची निर्मिती, अनधिकृत जाहिरात, अतिक्रमण आणि सार्वजनिक सुरक्षिततेचा भंग. या सर्वांचा भंग होऊनही PCMC अधिकारी मौन आहेत. हीच नागरिकांची संतापाची खरी मुळं. आज नागरिक विचारतात, नियम फक्त आमच्यासाठी, राजकीय पोस्टरवाल्यांसाठी सूट का? नागरिकांची भीती संपली आहे. आता फक्त आवाज आहे आणि आवाज रोखणं कोणालाच शक्य नाही. वाहतूक सुरक्षितता, दिशादर्शन आणि सार्वजनिक शिस्त हे जनतेचे हक्क आहेत आणि I am citizen हे हक्क परत मिळवण्यासाठीच उभा आहे. दिशादर्शक पाहून राजकीय जाहिरात लावणं हा गुन्हा थांबवला नाही तर नागरिक हे प्रशासन गप्प बसू देणार नाही. मी आहे नागरिक, अन्याय सहन करत नाही, नियम पाळतो आणि नियम तोडणाऱ्यांना उघड करतो. जनतेच्या हक्कासाठी माझा आवाज उठवतो. I am citizen.